नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. राज्यातील लोकसभेच्या सर्व जागा जिंकण्याचे निर्धार करा. आढावा बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पदाधिकाऱ्यांना आव्हान. महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागेवर महायुतीचे उमेदवार जिंकण्यासाठी निर्धार करा, असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी केले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पृष्ठभूमीवर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा व चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी पक्षाच्या लोकसभा निवडणूक व्यवस्थापन समिती व लोकसभा कोअर कमिटीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री तथा अकोला जिल्हा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर, संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर आणि निवडणूक व्यवस्थापन समिती, लोकसभा कोअर कमिटीचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत 6 लोकसभा मतदारसंघातील पक्षाचे संघटनात्मक तयारीचा आढावा घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400 पेक्षा अधिक जागा मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा संकल्प प्रत्यक्षात उतरवायचा असेल तर महाराष्ट्रातील सर्व जागांवर उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रत्येकाला झटून कामाला लागावे लागेल. कार्यकर्त्यांनी मोदी सरकारच्या कल्याणकारी योजनांच्या आणि विकास कामांच्या आधारावर मते मागायची आहेत. मोदी सरकारच्या कल्याणकारी तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन जनतेशी संपर्क करावा, असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या बैठकीत केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.